नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर पी पी वावा यांनी सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड ऑफिसला भेट दिली. कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या, समस्या, अडचणी यावर बैठक घेतली. सदर बैठकीस देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी, समाज कल्याण विभाग नाशिकचे एस एन शिंदे, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सहाय्यक कार्यकारी अधिकारी विवेक बंड, श्रीनिवास सहस्त्र भोजने, लेखापाल निलेश नागरे, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, कॅन्टोन्मेंट एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष एम आय खान, सुरेंद्र मेहरोलिया, सचिव संजीव रजोरा, राजीव राजोरा उपस्थित होते. प्रारंभी बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांनी डॉक्टर पी पी वावा यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यानंतर झालेल्या बैठकीत डॉक्टर पी पी वावा यांनी सफाई कामगारांच्या समस्या, पदोन्नती तसंच अनुकंपा तत्वावर नियुक्ती इत्यादी विषय बैठकीत मांडले. कॅन्टोन्मेंट बोर्ड एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष एम आय खान यांनी सफाई कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न मांडून ते सोडवण्याचं आवाहन केलं आहे. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांनी चर्चेत सहभाग घेऊन आयोगाच्या सदस्यांना माहिती दिली. तसंच देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न, समस्या, मागण्या मार्गी लावण्यासाठी अनुक्रमाने आपण प्रयत्न करू, तसा अहवाल आयोगाला सादर करू, अशी ग्वाही बैठकीत दिली.